की बीजेपीच्या उमेदवार आहे स्मिता वाघताई, त्या तर सरळ सरळ धर्मवादी आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. काँग्रेस बरोबर जे शिवसेना समझोत्यात आहे त्यांचे असणारे उमेदवार आपण बघितले तर करण पवार आहे. करण पवारांचा इतिहास आपण असताना त्या ठिकाणी बघितला तर त्यांचीही बॅकग्राऊंड भारतीय जनता पक्षाची बॅकग्राऊंड आहे, RSSची बॅकग्राऊंड आहे. काँग्रेसवाल्यांनी एक ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे, वॉशिंग मशीन दाखवलेली आहे आणि बीजेपीच्या वॉशिंग मशीनमधनं बाहेर पडला की तो आरोपमुक्त होतो अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाल्यांना आम्ही असताना विचारतोय की तुम्ही ह्याला कुठल्या मशीनमधून धुवून काढून आणलेला आहे आणि आता असताना म्हणताय की हा सेक्युलर आहे. कुठली मशीन आहे ती तर आम्हाला सांगा की रातोरात धर्मवादी सेक्युलरवादी झाला. धर्मवादी राहणं हे वाईट नाहीये, मी त्याचा विरोध करत नाही, ती त्या माणसाची विचारसरणी आहे. प्रत्येक माणसाच्या विचारसरणीचा आदर आपण असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. पण हा आदर करत असताना तू बदलला कधी, धर्मवाद्याचा सेक्युलरवादी झाला कधी, हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. माझं मुसलमानांना या ठिकाणी आव्हान आहे की मध्यंतरी इथे असताना आदिवासींचा मोर्चा आम्ही काढला होता. तो प्रश्न असा होता की 2014 हा प्रश्न विचारेपर्यंत या देशातल्या किती नागरिकांनी भारतीय नागरिकत्व सोडलंय, सोडणारे जे आहेत त्यांची आर्थिक स्थिती काय आहे आणि ते त्यांचा धर्म कुठला आहे तो तेवढा सांगा. हा राज्यसभेमधला प्रश्न. सरकारने ह्याला उत्तर दिले, त्या उत्तरातून बाहेर पडलेला आहे. मी हा आरोप 2017 साली केला होता. 2017 साली हा आरोप केला होता. त्याचं उत्तर जे दिलेलं आहे की 17 लाख कुटुंब, 17 लाख कुटुंब की ज्यांची मिनिमम कमीत कमी मालमत्ता ही 50 कोटीची आहे, अशाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी जाऊन गेले, परदेशी गेले. आम्ही असताना उद्धव ठाकरे यांना असताना विचारतोय की तुम्ही हा प्रश्न उपस्थित काय करत नाही? हिंदूंचे प्रतिनिधी म्हणताय, आम्ही हिंदूंचं संरक्षण करणार म्हणताय, पण कालपर्यंत तुमच्या असणाऱ्या एका भाषणामध्ये हे राज्यसभेमध्ये दिलेलं उत्तर दिसत नाही. कोणाला घाबरताय, कशामुळे घाबरताय की पुन्हा जो संशय व्यक्त केला जातोय की नव्यानं बीजेपी बरोबर घरोबा करण्याचं चाललंय का, हा आता संशय त्या ठिकाणी यायला लागलाय. कारण का ज्यावेळेस मला वंचितला सोबत यायचं होतं त्यावेळेस मी म्हणालो होतो की आपण सेक्युलर मतावरती जिंकणार आहोत आणि सेक्युलर मतावरती जिंकणार असल्यामुळे आपण या सेक्युलर मताला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत निवडणुका आहेत निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, हा विश्वास आपण सेक्युलर पक्षाला द्यावा. पण तो द्यायला कोणीच तयार नव्हतं, काँग्रेसही तयार नव्हते आणि असताना सेनाही त्या ठिकाणी तयार नव्हती, अशी परिस्थिती आहे. म्हणून मागची दारं मोकळी ठेवून राजकारण जे करतात त्यांच्यापासून सावध राहा असं मी या ठिकाणी मानतो. मी मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय, मुस्लिम समाजाला माझं असणारं आव्हान आहे की कोणीतरी काँग्रेस बरोबर आहे म्हणून तो सेक्युलर झाला असं जर म्हणत असाल तर तुम्ही स्वतःला फसवता हे असताना लक्षात घ्या. तुम्ही दुसरं कोणालाच फसवत नाही, तो स्वतःलाच फसवतात. काँग्रेसवाले सुद्धा भित्रे भागूबाई आहेत, काँग्रेसवाले सुद्धा भित्रे भागू आहेत. मग ते सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल किंवा खरगे असतील. मनमोहन सिंगांचं भाषण आता असताना युट्यूबवरती आपल्याला दिसतंय. मनमोहन सिंगांनी असताना त्यावेळेस म्हटलं होतं की या देशाच्या संपत्तीवरचा इतिहास हा महिलांचा आहे, त्याच्यानंतर एससीचा आहे, त्याच्यानंतर एसटीचा आहे, त्याच्यानंतर ओबीसीचा आहे, आणि शेवटी तो असं म्हणाला होता की त्या असताना मुसलमानांचा सुद्धा. मुसलमानाचं वाक्य घेतलं आणि बीजेपीवाले काँग्रेसवाल्यांना ठोकायला लागले की हे असताना आता सगळी संपत्ती मुसलमानाला द्यायला लागली. आणि काँग्रेसच्या नेत्यांची भाषणं काय, मला आश्चर्य वाटलं. Election चा काळ आहे, एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे, एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे. किंवा या कालावधीमध्ये आपण जर म्हणाला असता मोदीजी लाल किल्ल्याच्या मैदानावरती या आणि तिथे आम्ही तुम्हाला असताना मनमोहनचं भाषण काय ते ऐकवतो आणि मग किती खोटारडा आहेस हे त्या ठिकाणी लोकांसमोर सिद्ध होईल.
पण भित्रे बागुबाई, आपल्यावरती ईडीची कारवाई आहे, इन्क्वायरी आहे आणि म्हणून खरगे काय म्हणाले की नाही, हम जाके मोदी को सुनाएंगे, हम जाके मोदी को सुनाएंगे कि मनमोहन सिंह का विचार क्या थे और उनकी तकरीर क्या थी. आणि जिथे तुम्हाला चॅलेंज करायला संधी मिळते, जिथे तुम्हाला मोदीला झोपवण्याची संधी मिळते, जिथे तुम्हाला मोदीला खोटारडं पाडण्याची संधी मिळते, ती तुम्ही गमावताय, ती तुम्ही गमावताय. मला असं आश्चर्य वाटते की राजीव गांधीला बोफोर्समध्ये बदनाम केलं, इथे राफेलमध्ये सुद्धा कागदपत्र.